मराठा आरक्षणाच्या मागणीला घेऊन मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले. सरकारला गुडघ्यावर टेकवल्याशिवाय सोडणार नाही, असा थेट इशारा जरांगे यांनी दिला होता. यावर बोलताना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी मला कोणाच्या वादावादीमध्ये पडायचं नाही, मात्र मराठा आरक्षणाला कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही. महाराष्ट्र विधानसभेने त्यांना आरक्षण दिलेलं आहे, मात्र काही गोष्टी तांत्रिकही असतात, तरी देखील सरकार या बाबीला प्रामाणिकपणे घेत आहे. तरी देखील आंदोलन करण्यात येते, तो त्यांचा अधिकार आहे, मात्र चर्चा करून देखील यावर मार्ग काढता येऊ शकतो, असेही खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले.
असं आहे की मी कुठल्याही वादावादीमध्ये पडू इच्छित नाही. एवढंच म्हणेल की जे मराठा समाजाची जी मागणी आहे त्याबद्दल कोणाचाही कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही. महायुतीमध्ये पण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. महाराष्ट्र विधानसभानी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, सरकारने त्यामध्ये योग्य पाऊल उचललेले आहे. आता हे सगळ्या काही गोष्टी तांत्रिक पण आहे, सगळ्यांना माहीत आहे, तरी देखील सरकार प्रामाणिकपणे या मागणीला पाठिंबा देत आहे आणि त्यामुळे आता ठीक आहे. आता कोणाला काही म्हणजे आंदोलन करायचे असेल की काही दुसरा काही वेगळा मार्ग स्वीकारायचा असेल त्याच्यासाठी तो आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना मार्ग उघडा आहे. पण माझी त्यांनाही विनंती आहे आणि सगळ्या नागरिकांनाही माझी विनंती आहे की अशा दिशाभूल होण्याहून काही काम होत नाही. उलट संवाद करून चांगलं काहीतरी व्यवस्थित चर्चा करून मार्ग निघू शकते.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.